ओम परमात्मने नमः. नमस्कार, मी आहे तुमचा मित्र जीत. गीतेच्या 117व्या भागामध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. अध्याय दुसरा, श्लोक 69वा. या निशा सर्वभूतानां तस्यां जागर्ति संयमी, यस्यां जागर्ति भूतानि सा निशा पश्यतो मुनेः. संपूर्ण प्राण्यांची जी रात्र आहे म्हणजे परमात्म्याशी विमुखता आहे, त्यात संयमी मनुष्य जागत असतो. आणि ज्यात सर्व प्राणी जागतात म्हणजे भोग आणि संग्रहात लागून राहतात, ती तत्व जाणणाऱ्या मुनीच्या दृष्टीत रात्र आहे. भाषांतर पाहूया. जेव्हा सर्व प्राणीमात्रांची रात्र असते तेव्हा संयमी पुरुष जागा असतो. जो सर्व प्राण्यांचा दिवस असतो त्यास मुनी रात्र म्हणून पाहतात. या ठिकाणी मुनी हा शब्द खूप महत्त्वाचा आहे की तो त्या विषयांच्या अनुषंगाने मौन राहतो. पहा, प्रतिक्रिया देत नाही, जे घडतं ते घडू देतो, हस्तक्षेप करत नाही. हळूहळू ते निमून जातं, त्याच्यातही तो हस्तक्षेप करत नाही. त्याचं काम फक्त परमेश्वराच्या सिद्धीची प्राप्ती करणं आहे आणि तो मौन झालेला आहे. पहा, खूप सुंदर हा श्लोक आहे. याच्यामध्ये कशाचं वर्णन नाही तर सर्वसाधारण मनुष्य आणि जो सिद्धी प्राप्त केलेला, जो मुनी झालेला आहे. पहा, इथे मुनी हा शब्द वापरतात भगवान श्रीकृष्ण. कुठे स्थितप्रज्ञ म्हणतात, कुठे स्थित धीरमुनी म्हणतात, कुठे त्याची प्रज्ञा प्रतिष्ठित झालेली आहे म्हणतात, कुठे योगी म्हणतात, इथे मुनी म्हणतात. व्याख्या अशी आहे की या निशा सर्व भूतानाम म्हणजे ज्यांची इंद्रिये आणि मन वश नाहीत, जे भोगात आसक्त आहेत, ते सर्व परमात्मतत्वाच्या दृष्टिकोनातून झोपलेले आहेत. परमात्मा काय आहे, तत्वज्ञान काय आहे, आम्हाला दुःख का होत आहे, संताप दाह का होत आहे, आम्ही जे काही करीत आहोत त्याचा परिणाम काय होईल, याकडे मुळीच न पाहणे त्यांची रात्र आहे, त्यांच्यासाठी केवळ अंधार आहे. हे भूतानाम म्हणण्याचे तात्पर्य, जसे पशु पक्षी इत्यादी दिवसभर खाण्यापिण्यातच रममाण असतात, तसेच जे मनुष्य रात्रंदिवस खाण्यापिण्यामध्ये, सुख आराम घेण्यामध्ये, भोग आणि संग्रहात, धन कमवण्यातच मग्न आहेत, त्या माणसांची गणनासुद्धा पशुपक्षी इत्यादीतच आहे. कारण की परमात्म तत्वापासून विन्मुख राहण्यात पशुपक्षी इत्यादी आणि मनुष्यात काहीही अंतर नाही.
दोघेही परमात्मतत्वापासून झोपलेलेच आहेत. मात्र जर काही अंतर असेल तर ते इतकेच आहे की पशु पक्षी इत्यादीत विवेक शक्ती एवढी जागृत नसते, म्हणून ते खाण्यापिण्यातच मग्न असतात. आणि मनुष्यात भगवंताच्या कृपेने ती विवेकशक्ती जागृत असते, त्यामुळे तो आपले कल्याण करू शकतो, प्राणीमात्राची सेवा करू शकतो, परमात्म्याची प्राप्ती करू शकतो. भोगयोनी आहेत. मनुष्याची योनी ही कर्मयोगी योनी आहे. पशुपक्ष्याची असो किंवा देवांची असो, असुरांची असो. असुर म्हणजे देवासुर ह्या दोन गोष्टी आपण मानतो. असुरचा अर्थ मी मागे सांगितलेला आहे, खरा सामाजिक त्याचा विषय फारच वेगळा आहे. परंतु नरक आणखीन स्वर्ग ह्या कल्पना मानणाऱ्यांसाठी आहे हा विषय, की देवसुद्धा भोगयोनीत ते पुण्य भोगतात, नरक योनीत असलेले लोक पाप भोगतात. पशुपक्षी ह्या भोगयोनी आहेत, पण एकमेव मनुष्य योनी जी आहे ती कर्मयोनी आहे. त्यात कर्म करून ते कर्म भगवंताला प्रदान करण्याची, ते कर्माचं कर्तृत्व आपल्याकडे न घेण्याची आपल्याला मुभा आहे, आपण ते निवडू शकतो हे लक्षात घेतलं पाहिजे. ज्यातून पापही निर्माण होणार नाही आणि पुण्यही निर्माण होणार नाही असा कर्मयोग आपण आत्मसात करू शकतो, ज्याला समत्व म्हटलेलं आहे, ज्याला योग म्हटलेला आहे. पहा, तो आत्मसात करू शकतो आणि ते जगण्याची खरी शैली आहे म्हणून सांगतात. योग हा कर्मसु कौशलम, योगच सगळं सर्व कर्मातलं कौशल्य आहे. तर या ठिकाणी पशुपक्ष्यांशी तुलना होते व ते दोन भोग योनी आहेत. मनुष्य योनी ही भोगयोनी आणि कर्मयोनी दोन्ही आहे. कर्म करत असताना भोग होऊ नये, पशुसारखं किंवा देवतांसारखं सुद्धा आपलं होऊ नये, याची काळजी घ्यायला सांगतात इथे, लक्षात घेतलं पाहिजे. म्हणून मनुष्यात भगवंताच्या कृपेने ती विवेकशक्ती जागृत असते, त्यामुळे तो आपले कल्याण करू शकतो, प्राणीमात्रांची सेवा करू शकतो, परमात्म्याची प्राप्ती करू शकतो. या दोन्ही गोष्टी वेगळ्या नाहीत, प्राणीमात्राची सेवा करणं आणि परमात्मा प्राप्त करणं. प्राणीमात्रांची सेवा असं म्हणतात, शिवभावे जीव सेवा, त्या जीवामध्ये शिवच आहे असा भाव ठेवून मनामध्ये, हृदयामध्ये, अंतःकरणामध्ये त्याची सेवा करणे, परमात्माच तो आहे असं समजून त्याची सेवा करणे. परंतु त्या विवेकशक्तीचा दुरुपयोग करून माणसे पदार्थांचा संग्रह करण्यात आणि त्यांचा भोग घेण्यात मग्न राहतात, म्हणून ते संसारात पशुपेक्षाही अधिक दुःखी राहतात. पशुपक्षी तर बिचारे जेवढ्याने पोट भरते तेवढेच खातात, संग्रह करीत नाहीत. परंतु मनुष्याला कोठेही जो काही पदार्थ मिळतो तो त्याच्यात कामात येतो अथवा न येवो, पहा, त्याचा तो संग्रह करतच राहतो आणि दुसऱ्यांच्या कामी येण्यात तो बाधा निर्माण करतो. एक वस्तू ज्यावेळेला तुम्ही तुमच्या वापरासाठी त्याचा उपयोग करत असता, अर्थातच ती उपयोग न करता तुम्ही जर ठेवलीत तर तिचा ना तुम्हाला उपयोग आहे ना दुसऱ्या कोणाला. तस्याम जागृती संयमी ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. जेव्हा सर्व भूत म्हणजे या निशा सर्व भूतानाम, सर्व भूत मात्रासाठी, सर्व प्राणी मात्रासाठी, सर्व जीव मात्रासाठी जेव्हा रात्र असते, म्हणजे सर्वसामान्य मनुष्यांसाठी, व्यक्तींसाठी ज्यावेळेला रात्र असते, तस्याम जागृती संयमी, तेव्हा संयमी मनुष्य ज्याला स्थितप्रज्ञ म्हटलेला आहे तो जागा असतो म्हणून सांगतात भगवंत. आणि यस्याम जागृती भूतानी, जेव्हा सर्व भूत मात्र जागे असते तेव्हा सा निशा पश्यतो मुने, ज्याला मुनी म्हणतात तो मुनी आहे, तो त्याला म्हणजे सर्वसामान्य जी व्यक्ती आहे, पशुपक्षी आहेत, त्यांच्या जागेपणाला तो रात्र समजतो. पहा अर्थ काय आहे? तस्याम जागृती संयमी, मनुष्याची जी रात्र आहे, अर्थात परमात्मतत्वाच्या दृष्टीने, आपल्या कल्याणाच्या दृष्टीने जी विन्मुखता आहे त्यात संयमी मनुष्य जागा राहतो. इकडे यांची परमात्म्यामध्ये ज्यावेळेला विन्मुखता असते, त्यांच्याकडे रात्र असते ज्यावेळेला, त्यावेळेला हा जागा असतो, त्याच्यासाठी तो दिवस असतो. त्याचं सगळंच ध्यान त्या मंदिरामधल्या कासवासारखी त्याची दृष्टी त्या भगवंताच्या चरणाशी लागलेली असते. तस्य जागृती, तो जागाच असतो, लक्षात घेतलं पाहिजे. ज्याने इंद्रिय आणि मनाला वश केले आहे, जो भोग आणि संग्रहात आसक्त नाही, ज्याचे ध्येय केवळ परमात्मा आहे, तो संयमी मनुष्य आहे. परमात्मा तत्वाला, आपल्या स्वरूपाला, संसाराला यथार्थ रूपाने जाणणे हेच त्याचे रात्री जागणे असते. आता रात्री त्याच्यासाठी ती रात्रच नाही आहे, त्याच्यासाठी तो दिवस आहे, म्हणून तर तो जागा असतो. रात्र सर्वसामान्य जे संयमी नाही, जे मुनी नाहीत त्यांच्यासाठी असते, लक्षात घेतलं पाहिजे. यस्याम जागृती भूतानी, जे भोग आणि संग्रहाविषयी फार सावधान असतात, एका एका पैशाचा हिशोब ठेवतात, जमिनीच्या एका एका इंचाकडे लक्ष ठेवतात. इतके धन ताब्यात आले, मग ते न्यायपूर्वक असो की अन्यायपूर्वक असो, त्यात ते फार खुश असतात. ही इतकी पुंजी तर आम्ही करून ठेवलेलीच आहे आणि एवढा लाभ तर आम्हाला झाला आहे. अशा प्रकारे ते सांसारिक क्षणभंगूर भोगांच्या प्राप्तीमध्येच मग्न असतात आणि आदर सत्कार, मान सन्मान इत्यादी प्राप्त करण्यातच मग्न असतात, त्यात फार सावधान राहतात. हेच त्या लोकांचे जागणे आहे. ते कुठे सावधगिरी बाळगतात? माझं हे जाऊ नये, माझं ते जाऊ नये, मला हे मिळावं, मला ते मिळावं. परमात्मा प्राप्ती झाल्यानंतर ह्या सगळ्या गोष्टी ह्या आपोआपच कमी प्रतीच्या बनतात, खूपच हलक्या प्रतीच्या बनतात, हे लक्षात येत नाही त्यांच्या.
सा निशा पश्यतो मुने. ज्यावेळेला हे सर्व लोक सावध असतात आपल्या ह्या सगळ्या प्राप्तीसाठी आणि ते राक्षण त्याचं राखण्यासाठी ते, तेव्हा मुनी जो आहे तो त्या गोष्टीला निशा रात्र म्हणून पाहतो. ज्या सांसारिक पदार्थांचा भोग आणि संग्रह करण्यात मनुष्य आपल्याला फार बुद्धिवान चतुर मानतो आणि त्यातच राजी होतो, संसार आणि परमात्मतत्वाला जाणणारे मननशील संयमी मनुष्याच्या दृष्टीने ते सर्व रात्रीसारखे आहेत, अंधाराप्रमाणे आहेत. जसे लहान मुले खेळतात त्यावेळी ते लाल पिवळ्या रंगाच्या दगडगोट्यांसाठी, काचांच्या तुकड्यांसाठी आपसात भांडतात. जर ते त्यांना मिळाले तर ते खुश होतात की मला फार मोठा लाभ झाला. जर ते नाही मिळाले तर दुःखी होतात की माझी फार हानी झाली. परंतु ज्याला या दगडगोट्यांचे काही महत्त्व वाटत नाही असा समजदार व्यक्ती असे समजतो की या दगडगोट्याच्या मिळण्याने असा कोणता लाभ झाला आणि न मिळण्याने अशी कोणती हानी झाली. समजा या मुलांना दगडगोटे त्यांच्या इच्छेप्रमाणे मिळाले तर ते दगडगोटे त्यांच्याजवळ किती काळ राहतील. त्याचप्रमाणे भोग आणि संग्रहात मग्न झालेले मनुष्य भोगासाठी भांडण, तंटे, कपटनीती, बेईमानी इत्यादी करतात आणि ते प्राप्त झाल्यास अत्यंत संतुष्ट होतात आणि आमचा फारच फायदा झाला असे समजून समाधान मानतात. परंतु संसाराला आणि परमात्मतत्वाला जाणणारा मननशील संयमी मनुष्य स्पष्टपणे जाणतो की भोग मिळाले, आदर सत्कार झाला, सुख आराम मिळाला, खायला प्यायला मिळाले, खूप शृंगार केला तरी काय उपयोग झाला, याने माणसाला काय मिळाले. एक प्रकारची उदासीनता त्याच्या वागण्यामध्येच तुम्हाला दिसेल. या गोष्टी आहेत त्याच्या आयुष्यामध्ये पण त्याला किंमत नाही फार. ही उदासीनता तुम्हाला सातत्याने जाणवत राहील त्याच्या वागण्यामध्येच. तर याने, या मनुष्याने खूप शृंगार केला तरी काय उपयोग आहे, याने माणसाला काय मिळाले, यापैकी याच्याबरोबर काय जाईल, हा मनुष्य या भोगांचा किती दिवस भोग घेईल, ही त्यांची भोगवृत्ती किती दिवस टिकून राहील. अशा प्रकारे संयमी मनुष्याच्या दृष्टीने त्या लोकांचे जागणे रात्रीप्रमाणे आहे. तो संयमी आहे आणि तो मननशील संयमी मनुष्य. पहा, इथे संयमी हा शब्दसुद्धा खूप अत्यंत, जसं मुने म्हटलेला आहे, मुनेही असे सर्व मुनी, तसं तिथे संयमी तस्याम जागरती संयमी म्हटलेला आहे. तर तो संयमी मननशील मनुष्य परमात्मा आपले स्वरूप आणि संसाराच्या परिणामाला तर जाणतोच, तो पदार्थांना देखील चांगल्या प्रकारे जाणतो की कोणता पदार्थ कोणाच्या उपयोगी पडू शकतो, यापासून दुसऱ्यांचा किती लाभ होईल. तो पदार्थांचा आवश्यक त्या ठिकाणी योग्य तऱ्हेने सदुपयोग करतो, त्यांना दुसऱ्यांच्या सेवेत लावतो. त्याच्याकडे जे काही आहे ते तो परसेवेत लावतो.
जसे डोळ्यात विकार झाला आणि आपण आकाशात पाहिले तर कोळ्याच्या जाळ्यासारखे काहीतरी दिसते आणि डोळे मिचकावून पाहिले तर समोर मोरपंखाप्रमाणे ते जाळे दिसतात. परंतु तसे दिसत असूनही आपल्या बुद्धीचा असा अटळ विश्वास असतो की आकाशातल्या कसल्याही प्रकारचे आकाशात हे जाळे नाही आहे, ते डोळ्यातलं जाळं आहे. त्याचप्रमाणे इंद्रिय आणि अंतःकरण याद्वारा संसारात दिसत असूनही मननशील संयमी मनुष्याच्या बुद्धीत असा अटळ निश्चय असतो की संसार वास्तविक नाही, केवळ भास मात्र आहे. परिशिष्ट भाव असा आहे की सांसारिक मनुष्य रात्रंदिवस भोग आणि संग्रहातच लागून राहतात, त्यांनाच महत्त्व देतात. सांसारिक कार्यात खूप सावधान आणि निपुण असतात. असेच प्रकारचे कलाकौशल्य शिकतात, अनेक प्रकारचे आविष्कार करतात, लौकिक वस्तूंच्या प्राप्तीलाच आपली उन्नती मानतात. सांसारिक वस्तूंचे महात्म्य खूप वर्णन करतात, सदा जिवंत राहून सुख भोगण्यासाठी मोठमोठ्या तपश्चर्या करतात, देवतांची उपासना करतात, मंत्रजप करतात इत्यादी इत्यादी. परंतु जीवनमुक्त तत्वज्ञ महापुरुष आणि असली साधकांच्या दृष्टीत ती बिलकुल रात्रच आहे, अंधकार आहे, त्याचे किंचित मात्रही महत्त्व नाही. कारण त्यांच्या दृष्टीत ब्रह्मलोकांपर्यंत संपूर्ण संसार विद्यमानच नाही. लक्षात घ्यायला पाहिजे, जो बदलणार आहे, परिवर्तित आहे, होणार आहे, तो विद्यमान नाही. तो आत्ता आहे, काही क्षणात नाही, लगेच क्षणातच नाही. नासतो विद्यते भाव, गीताध्याय 2 श्लोक 16वा. आणि अब्रह्म भुवन्ना लोकाः पुनरावर्तिनो अर्जुना, अध्याय 8वा श्लोक 16वा. सांसारिक लोक तर संसारामध्येच मुरलेले राहतात आणि असे मानतात की जे काही आहे ते सर्व हेच आहे. नान्यद अस्ति ती वादिन, अध्याय 2 श्लोक 42वा. कामोपभोग परमा एतावदिती निश्चिता, अध्याय 16वा श्लोक 11वा. पारमार्थिक विषयात त्यांची बुद्धी जातच नाही, परंतु पारमार्थिक साधक पारमार्थिक विषयाबरोबर संसारालाही जाणतात, म्हणून त्यांच्यासाठी पश्यतः पद दिले आहे. आता इथे पारमार्थिक विषयांकडे त्यांचे लक्ष जात नाही, हे म्हणणं चुकीचं आहे. भोग भोगणारे ते कधी सुटेल याचाच विचार करत असतात सातत्याने. दारू सोडण्याचा विचार दारुड्या इतका कुणीच करत नाही. व्यसनी माणसं आहेत का ते मला सुटेल, कसं सुटेल, मी यातून बाहेर कसा पडेन, मुक्त कसा होईन याचा विचार करत राहतात. परमार्थ वैराग्य सगळ्यांच्या मनामध्ये आहे. कुणीही नाही ज्याच्या असा कुणीच जन्माला आला नाही ज्याच्या मनामध्ये वैराग्य नाही. तीव्रता वाढत नाही, त्यामुळे समस्या होतात. लक्षात घेतलं पाहिजे. वैराग्याची तीव्रता वाढू दे.
सांसारिक लोक तर केवळ रात्रीलाच पाहतात, दिवसाला पाहतच नाहीत, परंतु योगी दिवसालाही पाहतो आणि रात्रीलाही. या दोन्हीत फरक आहे. उदाहरणार्थ बालकाने केवळ बालकपणच पाहिलं आहे, तारुण्य नाही. परंतु वृद्ध पुरुषाने वृद्धावस्थेबरोबर बालकपणाही पाहिलं आहे आणि तारुण्यही पाहिलं आहे. रुपये सांभाळणारे व्यक्ती रुपयांचा त्याग जाणत नाही, परंतु रुपयांचा त्याग करणारा रुपयांच्या संग्रहालाही जाणतो आणि त्यागालाही जाणतो. म्हणजे ज्यांनी आधी प्राप्त केले तो त्यागू शकतो हे लक्षात घेतलं पाहिजे. असा सिद्धांत आहे की संसारात लागलेला मनुष्य संसाराला जाणू शकत नाही. संसारापासून वेगळा होऊनच तो संसाराला जाणू शकतो, कारण वास्तविक तो संसारापासून वेगळा आहे. त्याप्रमाणे परमात्म्याशी एक होऊनच मनुष्य परमात्म्याला जाणू शकतो, कारण वास्तविक तो परमात्म्याशी एक आहे. पुन्हा वाचतो, कारण वास्तविक तो संसारापासून वेगळा आहे. संसारापासून वेगळा होऊनच तो संसाराला जाणू शकतो. त्याचप्रमाणे परमात्म्याशी एक होऊनच मनुष्य परमात्म्याला जाणू शकतो, कारण वास्तविक तो परमात्म्याशी एक आहे. जो आहे मध्ये स्थित आहे तो आहे आणि नाही दोन्हींना जाणतो, परंतु जो नाही मध्ये स्थित आहे तो नाहीलाही यथार्थ रूपाने जाणत नाही आणि जाणू शकत नाही. तर मग तो आहेला कसे जाणेल? जाणू शकत नाही, त्यात जाणण्याचे सामर्थ्यच नसते. आहेला जाणणाऱ्याचा तर नाही ला मानणाऱ्याशी विरोध नसतो, परंतु नाहीला मानणाऱ्याचा आहेला जाणणाऱ्याशी विरोध राहतो. पहा, या श्लोकाचा पुढच्या श्लोकाशी संबंध काय आहे? तर मननशील संयमी मनुष्याला संसार रात्रीप्रमाणे दिसतो. यावर असा प्रश्न उठतो की हा मनुष्य संसाराच्या संपर्कात येत नाही काय? तो संसाराच्या संपर्कात येत नाही काय? जर येत नसेल तर मग त्याचा जीवननिर्वाह कसा चालतो, आणि जर येत असेल तर त्याची स्थिती कशी असते? या सर्व विषयाचे विवेचन पुढील श्लोकात करतील ते. संसाराशी संबंध येतो पण तो तिथे तटस्थपणे राहतो, हे मागच्या श्लोकात त्यांनी ओझरतं सांगितलेलं आहे. आता आणखीन खुलासेवर सांगतील. संसाराशी संबंध, कर्माशी संबंध येणारच. जिवंत व्यक्तीचं लक्षण आहे. त्याच्या आयुष्यामध्ये उतार चढाव हे राहणारच. ते आयुष्यामध्ये राहतात, मनामध्ये, अंतःकरणामध्ये, आत्म्यामध्ये. आत्मवान आत्मवश झालेल्या मनुष्याला, संयमी मनुष्याला, मुनी जो आहे त्याला, सिद्ध आहे, योगी आहे, स्थितप्रज्ञ आहे, स्थितधीर मुनी आहे, त्याला त्याच्या त्या अंतःकरणावरती त्याचा परिणाम होऊ न देण्याचं कौशल्य प्राप्त झालेलं आहे. पहा, कुणीही प्रभू रामचंद्र असोत, भगवान श्रीकृष्ण असोत, संत महात्मे असोत, पहा ज्यांनी अवतार घेतले त्या अवतारांना सुद्धा पहा हे भोग सुटले नाहीत, ते भोगावेच लागलेले आहेत त्यांना. तर अशा परिस्थितीमध्ये परिस्थिती तर तुम्हाला बदलता येत नाही, पण त्या परिस्थितीत तुम्ही कसं जगावं हे मात्र निश्चितपणाने आपल्या हातात आहे. जाऊया पुढच्या श्लोकाकडे. ओम परमात्मने नमः.